मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका छत्रपती संभाजीनगरला सुद्धा बसलाय. पैठण तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतासह जनावरं वाहून गेली आहेत. एका मेंढपाळाची 54 मेंढ्या वाहून गेल्यानं त्याचं प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानीनंतर सरकारकडनं अजूनही मदत मिळालेली नाहीये. पण काल मराठवाड्याच्या दौऱ्यावरती असलेल्या उद्धव ठाकरेंनी मेंढपाळाला मदत केल्यानं कुटुंब प्रमुखाची भूमिका उद्धव ठाकरे यांनी बजावली आहे, अशी प्रतिक्रिया मेंढपाळानं दिली आहे.
दोन मेंढपाळ आहेत, त्यांच्या 30-30, 40-40 बकऱ्या वाहून गेल्या. तर शिवसेनेच्या वतीने एक तुटपुंजी एक त्यांना मदत आपण राऊत साहेबांच्या दोघांनाही एक एक.
दानवे साहेब, दानवे साहेब, थोडा पुढे पुढे करा ना थोडा.
घ्या घ्या घ्या.
पुढे या.
हा, सगळ्यांनी जपून राहा दादानो. हा, आणि सोबत आहोत आम्ही, काळजी करू नका. मला माहिती आहे संकट मोठं आहे, पण आपण लढायचं.
ए भैया हात,
हा,
भैया कॅमेरा.
ठीक आहे. हा, धन्यवाद.
पाऊस झाला. पाऊस झाल्याच्यानंतर पाणी आलं. पाणी पुरात आम्ही सगळेच जायला आलतो काय, पण मी हे पोराला शिया देऊन सनी हे करून सनी धावून काढले बाहेर. बाहेर काढले. आता जे जित्रप गेले तेवढे गेले. हां हा, बैल गेले, गाड्या जायला आल्या, पण आमचं थोर नशीब आम्ही वाचलो, हे चांगलं आहे साहेब. बाकीचं काय?
बरं, काय आज मदत दिली का उद्धव ठाकरेंनी? काय वाटतं?
हा, दिली. आता उद्धव ठाकरेंना आमच्यावर दया केली.
सरकारकडून काय मदत?
हा, सरकारकडून मदत भेटली नाही, सरकारकडून नाही भेटली.
नाही, नाही झाले अजून सरकार.
उद्धव ठाकरेकडून आम्हाला मदत झाली थोडी.
बरं, तुमचं नाव काय?
मल्हारी गोपाळराव डोईफोडे.
बरं, तुमचं नाव काय? काय झालं होतं? तुमचे किती, तुम्ही काय काम करता आणि काय नुकसान झालं तुमचं?
आम्ही आजापंजापासूनच मेंढपाळे म्हणजे धनगर समाज. मग ते आता आमच्या वडिलांना तेच केलं, आम्ही तेच करतो. पाऊस सुरू झाला एकदम, इतक्या दिवस तर पाणी नव्हतं म्हणून आम्ही तिकडे गेलतो. वड्यापासून लांब होतं, पण ते शनिवारी 13 तारीख होती, तर अचानक पाणी गंगाला सोड. मग हे अतिवृष्टी झाल्यामुळे हे पाणी ते गंगात गेलं नाही. मग साऱ्या पाण्यात आमचे नुकसान झाली. कोकरं मेंढरं सगळे आमचे पसरे, फक्त नुसतं अंगावरल्या कपड्यावर आम्ही बाहेर निघलो. जेवढे निघते तेवढे आणले, गेलेले सोडून दिले.
किती मेंढ्या गेल्या होत्या?
38 माझ्या गेल्या, सहकाराच्या 18 गेल्या.
एकूण किती होत्या आणि किती पैशाचं नुकसान झालंय?
54. कमीत कमी माझं 3-4 लाखाचं माझं झालं, 2-3 लाखाचं त्यांचं झालं.
बरं, हे नुकसान झाल्यानंतर सरकारने काही मदत दिली आहे का? काही आश्वासन दिलं?
सरकारनं काहीच नाही दिलं, फक्त आमचे कागदपत्र घेतले आणि त्यांनी सांगितलं यांचे 4 महिन्याचे पैसे 4,000 रुपये मेंढीन भेटते.
बरं, आज उद्धव ठाकरे आले, काय बोलले? काय मदत वगैरे केली का?
त्यांनी मदत केली.
बरं.
त्यांनी काय किती दिले तरी 50,000च्या पुढे असून त्यांनी मदत आम्हाला केली.
बरं, काय कुटुंब प्रमुख म्हणून
मग आता कुटुंबाचा धीर शेवटी द्यालाच ना त्यांनी. हो, असं काय म्हणता, शेवटी इतक्या लांब आले मग कुटुंब प्रमुखच नाही झाले तर काय.
काय धन्यवाद.
धन्यवाद.